अनुचं चाललंय इथं चहा ब्रेड खायचं. चारतो म्हणलं होतं तिला, पण नाही, ती हाताने खाते होय ना. पोरं इथं बॅडमिंटन खेळायला लागलेत. आणि रात्री इथं छोले भिजत घातलेत मी. तर छोलेची भाजी कुकरला शिजवून घेऊन मग फोडणी टाकायचं. आता भाजी करणार आहे थोड्या वेळाने मी. चांगले भिजलेत हो का, रात्री भिजवलेत. रांगोळी बघा. अच्छा. शुभ सकाळ, नमस्कार. मी अमृता क्षीरसागर माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर देवपूजा आपली झाली मस्त अशी बघा. छोले रात्रभर भिजवले होते. तर त्यात एक बटाटा छोले शिजवताना ना बटाटा पण ग्रेव्हीसाठी एक घातलाय मी, साल काढून मध्ये कापून घेतलाय. आणि बटाटा काय शिजून होते, छोल्याला जरा जास्त शिट्ट्या कराव्या लागतात. निदान बघ आता पाच तर शिट्ट्या कराव्या लागतील, म्हणजे चांगला मऊ शिजतोय. आता कुकरला लावणार आहे मी शिजायला. चपाती वगैरे करून झालं. मीठ नाही टाकलं शिजताना की सपक लागते मग. तमालपत्र पण टाकते. दालचिनी संपली मला वाटतं, दालचिनी पण टाकते, तर टाकते मी पण आता संपली आहे. नाही जरा पण नाही शिल्लक, राहू दे मग आता काय. छोले भि छोले शिजायला ठेवलेत कुकरला. तर मसाल्याची तयारी करायला लागले भाजीसाठी मी. तर ह्यात कांदा, टोमॅटो, आलं आणि लसणाचे एक सात आठ पाकळ्या घेतल्यात आणि सगळं आता मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हो का, चांगला शिजलाय. पाच शिट्ट्या केल्या, जास्त गाळ पण झाला नाही आणि कच्चा पण नाही. कढईत आता फोडणी टाकते मी शिजवून घेतलेले छोले.
जिरे टाकलेत आणि पेस्ट करून घेतली होती, कांदा टोमॅटो आणि ह्यात थोडीशी परत मी कोथिंबीर पण घातली होती पेस्ट करताना. तर आता हे सगळे ह्यात घालूया, चांगलं तेलात परतून घ्यायचं. अनु इथं आली, स्वयंपाक माझा चालू झाला की अनु इथे आहे की नाही. अनुची आंघोळ झाली, नट्टापट्टा झाला, टिक्का लावला आहे का, केसांना तेल लावून केस विंचरले. कुणी घातली आंघोळ? आच्चू. आच्चू आच्चून घातली आंघोळ. मेहंदी दाखवलीस का? अय्या, काढलेली मेहंदी लगे मुजवली म्हणून रंगली नाही, है की नाही? हं? का मुजवली तू लगेच? हं? हो? परतायचं चालू. चांगला मसाला भाजलाय, आता हळद टाकते, धने पावडर, अगदी थोडस तांबडं तिखट टाकलं, आपली घरगुती तिखट. चांगलं मसाल्यात आता मिक्स करून घेऊया. छोले मसाला असला तर टाकायचा, नाहीतर नाही टाकला तरी पण चालतोय. थोडा छोले मसाला आहे म्हणून टाकायला लागले. ग्रेव्हीसाठी ना बटाटा शिजवलेला होता छोल्याबरोबर, ह्यात आता असं मॅश करून घेते.
छोले टाकते, तमालपत्र काढून घेते आता यातलं. तमालपत्र काढून टाकायचं. छोले आपण शिजवताना पाणी घातलेलं होतं ना, तेच पाणी यात घालायचं. मगाशी मीठ घातलं होतं, आता थोडं घालायचं. आता उकळी चांगली येऊ दे, झाकून ठेवते जरा वेळ, म्हणजे छोल्यात सगळे मसाले आपले मुरले जातात. बघूया भाजी झाली आहे बघा आपली. कलर किती छान आलाय बघा भाजीला. आणि अजून थोडी थंड होईल तशी दाटसर होते, थोडी मुद्दामच पातळच केली मी. मस्त झाले, गॅस बंद करते. छोलेची भाजी, छोले बरोबर चपात्याच केल्यात, पुऱ्या वगैरे काय केलेलं नाही, तेलकट उगीच नको म्हटलं. मस्त अशी भाजी.
गरमागरम चपाती आणि छोल्याची भाजी तर द्या सगळे जेवायला. बोलो
चपाती भाजी.
भाजी हा या सगळे जेवायला.
हम्म तर मँगो लस्सी करायला दोन आंब्याचा पल्प काढून घेतलाय, साखर एवढी घेतली आणि ह्यातलं दही सगळं नाही घालायचं आपल्याला, लय उगाच दह्याचा लय स्वाद लागायचा. थोडा घालूया दोन तीन चमचे यातलं. हम्म तर दोघे मिळून करायला लागलेत. हम्म करा.
आता आपण आता आंबा टाकूयात, साखर
टाक सगळी साखर.
हम्म. बस झालं.
हाताला फिरवते मिक्सरला.
थोडस दूध थंड आहे का? चल टाक दूध. अगं वारलं सुटले की.
आभाळ आले, पाऊस येतोय.
आता मिक्सरला फिरवायचं.
आता इथे दीदी फिरवते मिक्सरला. झालंय आता हे. हम्म.
फिरवूस तर लाईटच गेली आता.
हम्म.
तरी झाले बारीक. लाईट गेली. वारं सुटलंय बाहेर. पाऊस येईल.
आभाळ ना खूप आल खूप आलंय ना.
हम्म.
झालं का ग?
थोडं आंब्याचं तुकडे राहिलेत.
हम्म. आता असू दे, लाईट का यायची. वार पण खूप सुटलं आणि आभाळ पण खूप आलंय. आता येतोय की काय पाऊस? तिकडे खूप आलंय बा आभाळ. अन्नूच काय चालू आहे? खेळायचं? छान वारं सुटले म्हणून खेळते ना अन्नू. काय घालते तोंडात? घाल. येतोय आता पाऊस. या सगळे मँगो लस्सी प्यायला.
नेटवर्क एक्सेप्शन काय यायला लागले?
दे.
काय लगेच आता मी बघितलं कट कसं काय झाला म्हणून नेटवर्क एक्सेप्शन काय तर आलं.
कशी छान आहे.
ती म्हणते शेअर करा, ती म्हणते
आता जरा पाऊस थांबलाय, थोडा थोडाच येतोय, टिपके टिपके.
तू घर
तू धर असं, मला कुठं असं बोलायचं,
तू भरली असं.
मग मला असं बोलायचं येतं.
काय काय बालाय?
आता जेवण वगैरे झाले आणि चार वाजल्यापासून आज ना पाऊस म्हणजे जास्त मोठा नाहीये पण चालूच आहे पाऊस. आणि जेवण करून आता बाहेरून इथं पायऱ्यांवर म्हणलं जरा वेळ बसूया, लवकर आवरले आज. अं, पाऊस चालू झाला की लाईट जाईल बिल ह्या भीतीला <laughs> लवकर काम सगळी आवरली होती, म्हणजे स्वयंपाक वगैरे, आणि बसलो इथं आम्ही.
आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.
लाईक करा,
शेअर करा मग.
आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.
लवकरच भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये.
आजचा संपूर्ण ब्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद.
आजचा संपूर्ण ब्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.